हॅलो.
हॅलो.
साहेब, अर्जुन MAHANAR बोलतो अमरावतीवरून.
हां, बोला बोला. कलेक्टर सरांच्या मीटिंगमध्ये होतो, नंतर केला होता. बोला ना.
बोला बोला. ते पशुसंवर्धन तुमच्या विभागानं अजून कुठल्याही मेंढपाळाचं लसीकरण केलेलं नाही. अजून कोणतेही तुमचे जे अधिकारी आहे ते वाड्यावर गेले नाही.
तेल्हाऱ्यामध्ये तर गेली होती आमची मंडळी.
चाचणी केली होती साहेब, फक्त ब्लडची चाचणी केली आहे. बाकी मेंढपाळांचे जे आपले इकडले मेंढपाळ आहेत त्यांचे कुठं लसीकरण केले, त्यांना कुठं ते सांगून राहिले.
अच्छा, आपले तेल्हारा, अकोट आणि मूर्तिजापूरमध्ये मंडळी आहेत ना त्यांचं?
हा, तेल्हारा, अकोट, मूर्तिजापूर.
मूर्तिजापूर, हो.
मी तुम्हाला ते जिथं जिथं आहे तिथं तिथं लोकेशन टाकतो मी त्यांचे त्यांचे हेच सांगतो.
बरं बरं, कुठं राहिलं असेल तर करून घेतो, करून घेतो.
हो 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 हो.
लसीकरण करून घेतो. तेल्हाऱ्याला मात्र गेले होते, कारण त्यांनी मला काही फोटो टाकले होते रँडमली.
नाही नाही, ते जे आपण बाहेर राज्यातील जे आहे मेंढपाळ ते व्हॅक्सिनेशन करत नाही, त्याच्यामुळे आपण ते चाचणी घेतली, ब्लड चाचणी घेतल्या त्यांच्यापासून.
हो. नाही, दोन्ही प्रकारच्या सूचना दिल्या होत्या. लसीकरणही करा आणि सॅम्पल रँडमली ते घ्या.
हा, मग ते लसीकरण करायचं फक्त त्यांनी एकच मुद्दा घेतला, एकच केलं, बाकी काही केलंच नाही. आणि कोणाचा फोन पण येत नाही, स्वस्त बसलेत मस्त. नाही, इथं आमच्या अमरावतीमध्ये सगळीकडे चालू आहेत, खेड्यात चालू आहे, सगळे वाड्यावर फिरून राहिले पशुवैद्यकीय अधिकारी.
नाही, ठीक आहे, मी काय करतो
पण तिकडे अकोलामध्ये पूर्ण स्टॉपच करून टाकलं आणि यवतमाळचं पण तसंच झालं आहे.
तेल्हाऱ्याचं. हां, ठीक आहे, ठीक आहे, मी सांगतो त्यांना, सांगतो जिथे असतील आपली मंडळी तिथे जाऊन लसीकरण आणि सॅम्पल करून
ठीक आहे, आणि माझा नंबर दे, मी त्यांचा तिथचा ओनरचा नंबर देतो शिपवाल्यांचा.
हां, चालेल चालेल. मला काही नंबर दिले होते, मला वाटतं आपण का कोणातरी दिले होते, एक 22 नंबर, 22 नंबर दिले होते, 22 मोबाईल नंबर.
मीच दिली असेल मग.
हां, तुम्हीच दिले असाल. आणि मी त्या तालुक्यामध्ये जे असतील त्यांना असंही सांगितलं होतं की हे हे नंबर आहेत, तिथे जाण्यापूर्वी त्यांच्याशी संपर्क साधा, वॅक्सिनेशन करा.
कोणताही संपर्क साधला नाही यांनी. त्यांनी फक्त त्या चाचण्या घेतल्या आणि बस घरी जाऊन झोपले सगळे. काय आम्ही जेव्हा आंदोलन करतो तेव्हाच साहेब जाग येते, तसं जागच नाही येत.
नाही, ठीक आहे,
अजून अजून त्यांनी स्वस्त स्वस्त आरामात झोपून राहिले.
ठीक आहे, जे उर्वरित
काय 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 फायदा सर आमचा असा?
कुठे राहिलं असेल लसीकरण तर तेही करूयात आणि सॅम्पल राहिलं असेल
कुठं राहिलं नाही, कुठंच केलं नाही साहेब, कुठंच केलं नाही, कुठं राहिलं नाही, कुठंच नाही केलं PPRचं.
परत मी रिव्ह्यू घेतो, सांगतो.
ठीक आहे, ठीक हो.
सांगतो सर्व. ओके.